संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार यांची भेट. कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व सामाजिक समाजसेवक यांनी विविध समस्या व गावागावातील अडचणी देऊन दळवट येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार यांची घेतली भेट. या भेटीत महाराष्ट्र राज्यातील 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील Paisa Bharti prakriya सुरू करण्यात यावी, पश्चिम पट्ट्यामध्ये मानव विकास अंतर्गत गाड्यांची मागणी, आदिवासी आश्रम शाळा व वसतिगृहातील विविध समस्या, कळवण उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी सेंटर नेहमीच चालू राहण्यासाठी, तालुक्यात रोजगार निर्मिती होण्यासाठी, शासनाने राबविलेल्या योजना गावागावात पोहोचवण्यासाठी सामाजिक संघटना यांची मदत घ्यावी यासाठी व तालुक्यातील विविध प्रश्नांवर तसेच जागतिक आदिवासी दिन हा प्रत्येक ग्रामपंचायतीला साजरा करण्यात यावा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यावेळी कळवण तालुक्यातील विविध संघटना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. माजी अध्यक्ष जयश्रीताई यांनी सर्व तरुणांचे प्रश्न समस्या जाणून घेतल्या, त्या सर्व समस्या लवकरच दूर करण्यात येतील असे आश्वासन दिले. काही छोटे मोठे प्रश्न संबंधित अधिकारी यांना फोन करून लगेच सोडविले. जयश्रीताई बोलत असताना त्यांनी युवक वर्गाचे कौतुक केले व युवकांनी व्यसनाधीन होऊ नये तसेच कोणतेही आजार हे अंगावर काढू नये, अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा तसेच शासनाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी आपापल्या गावागावात कार्य करावे असे सांगितले. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण.
एक चांगलं कुठेतरी समाजाला दिशा द्यायचं काम केलेलं आहे आणि भाऊंचे खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करावं अशी तुमची मनापासून तयारी तुम्ही या ठिकाणी दाखवलेली आहे. आजच्या या बैठकीतून मला हे जाणवलं. आत्ता ज्यांनी ज्यांनी प्रत्येकाने त्यांचं मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी, मला सांगितलं, आता गायकवाडने पण सांगितलं, भाऊने पण सांगितलं, सुदामने भाऊने पण सांगितलं की खरोखर इथे व्यास आम्ही प्रत्येक वेळी गावात जातो. भाऊ 20 वर्षापासून राजकारणात आहे, पंचायत समितीपासून ते काम करताय, पंचायत समितीचे सभापती होते, मी जिल्हा परिषदला निवडून आले, मी अध्यक्ष झाले होते, मी त्या माध्यमातून काम करत आले आणि लोकांशी एक एक जे काही कामं असतील, विकासाची कामं, समाजासाठी जे काही निर्णय घ्यायचे असतील ते निर्णय घेण्याचं काम कुठेतरी आम्ही या 20 वर्षात केलं.